नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजची बी गोष्ट खूप भारी आहे बघा आणि खरोखर घडलेली आहे. तर या कलियुगात काही अशक्य असं नाही बघा, कारण की जसा वाईट पुरुष असतो तशाच काही वाईट स्त्रिया असतात. सगळ्याच नाही, पण शंभरातलं 90 जरी चांगले असतात, 10 तरी स्त्रिया वाईट असतातच. आणि त्या वाईट स्त्रियामुळं एखाद्या चांगल्या पुरुषाच्या आयुष्याला कसा खेळ होतो ते बघा, ह्या व्हिडिओतून आपण ह्या गोष्टीतून बघणार आहोत. तर UP उत्तर प्रदेशमध्ये घडलेली ही गोष्ट आहे बघा. UPमध्ये चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता. तर चंद्रशेखरचे आईवडील बघा लहानपणीच वारलेले होती, अनाथ होता तो आणि कष्ट करून जगायचा. आणि कष्ट करून जगत असताना त्याला नातेवाईकांनी त्याला एक बायको त्यांच्या समाजातील एक गरीब घराण्यातील अश्विनी नावाची बायको शी लग्न करून त्याचं दिलं बघा. आणि तो कामाला जायचा, शेतमजूर होता, शेतात जी कामं लागतील तो करायचा. आणि काही दिवसात त्याला एक मुलगा झाला, अश्विनीला आणि चंद्रशेखरला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर मुलगा 3 वर्षाचा झाला आणि ती तुम्हाला तर माहिती आहे बघा, संसारासाठी किती पैसा लागतोय, खर्च आहे. म्हणून ते अश्विनी बी नंतर शेतात कामाला जाऊ लागली. कामाला जायला लागल्यानंतर जिथे अश्विनी कामाला जात होती तिथं मनीषा नावाची तिची एक मैत्रीण होती. जेव्हा ती कामाला गेली तेव्हा तिची आणि त्या मनीषाची ओळख झाली आणि दोघी शेतातच कामाला जायच्या, एखाद्या मोठ्या मालकाच्या त्या काम करायचा. आणि त्या मनीषाचा भाऊ मनोज बी त्याच मालकाच्या कामाला होता, ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून. ज्या मालकाच्यात अश्विनी कामाला जायला लागली त्याच मालकाच्या तो मनोज ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून कामाला होता. सुखी संसार चालला असताना चंद्रशेखर आणि अश्विनीचा दोघंही कष्ट करायची आणि दोघंही आपल्या मुलाचं पालनपोषण करायची आणि त्यांचं वैवाहिक जीवन खूप सुखी समाधानाचं चाललं असताना बाहेरच्या व्यक्तीमुळं आणि संगतीच्या परिणामामुळं बाई कशी बिघडू शकते हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून गोष्टीतून सांगायचं आहे मला. सगळं चांगलं चालू असताना चंद्रशेखर घरी पैसा आणून द्यायचा, स्वतः सगळं बघायचा. अश्विनी 4 पैसे परपंचाला हातभार लावायची, मुलगा शाळेत घातला होता. सगळं चालू असताना त्या मनीषाने काय केलं, ती मनीषा नांदणं सोडून आली होती बघा. त्या मनोजची बहीण होती, ती वर्षभर बी नांदली नाही आणि ती आपल्या माहेरी आली होती. माहेरी आल्यानंतर तिथं कामाला जायला लागली होती. तर तिनं अश्विनीची आणि मनोजची ओळख करून दिली की हा माझा भाऊ आहे, असा ट्रॅक्टर हा चालवतोय वगैरे. दिल्यानंतर दोघांची ओळख झाली. रोज ह्यांच्या भेटीगाठी व्हायला लागल्या एकाच कामात असल्यामुळं. आणि ह्या भेटींचं रूपांतर बघा अश्विनीचं आणि मनोजचं एकमेकावर प्रेम जडलं. हे पूर्णपणे चुकीचं आहे बघा, त्याच्यावर आपण पुन्हा बोलू. प्रेम जडल्यानंतर अश्विनी आणि मनोज मनाने तर एकत्र आलेच आणि ह्याचा मध्यस्थी होती मनीषा बघा. अश्विनीची आणि मनोजची, तिच्या भावाची आणि ह्या अश्विनीची मध्यस्थी होती मनीषा. निरोप पाठवणे, चिठ्ठी पाठवणे एकमेका मनीषापाशीही सांगायची काय निरोप असेल ती. अश्विनी सांगायची, तिकडून मनीष सांगायचा. यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि मन जुळल्यानंतर ह्या दोघांचे शरीर पण जुळले. शरीर जुळले म्हणजे ह्यांचे शरीर संबंध सुरू झाले बघा शेतात लोकांच्या कामाला गेल्यानंतर. पण होऊ द्या, झालं चालू झाल्यानंतर हळूहळू हिचं चंद्रशेखरवरलं लक्ष कमी झालं. चंद्रशेखर जर हिच्या रात्री जवळ आला तर ही म्हणायची कंटाळा आलाय, नको असं तसं. आणि ती तिनं टाळायला सुरुवात केली. टाळत टाळत ही 6 महिन्यानंतर इतका विकोपाला गेलं की पूर्ण तिनं अंगाला हात लावायचा त्या चंद्रशेखरला, लावूनच द्यायना नवऱ्याला. आणि तिला इकडं मनोजशी प्रेम जुळलं होतं. मनोज तिची भूक भागवत होता, पैशाची बी भागवत होता आणि शरीराची बी भागवत होता. असं असताना <clears throat> एक दिवस त्या चंद्रशेखरला बाहेरनं कळलं की असं असं तुझ्या बायकोचं आणि त्या पोराचं लफडं आहे म्हणून. कळल्यानंतर ह्या तर खूप धक्का बसला. पण त्याचा पूर्ण विश्वास होता आणि अश्विनीवर की ते अशी वागू शकायची नाही, खरंच ती कामामुळं कंटाळत असेल, त्यामुळं ती मला माझ्याशी दूर दूर राहते. आणि त्याचा पूर्ण विश्वास होता बायकोवर. तर तो अश्विनीला विचारणारच होता की तो असं असं आहे का. तोपर्यंत अश्विनी काय केलं, अश्विनीनं त्या बाळाला घेतलं आणि त्या मनोजसोबत पळून गेली. मनोज सगळं पळून गेल्यानंतर ह्याला कळलं गेली कुठंतरी. मग ह्याने काय केली, पोलीस कंप्लेंट केली. ह्याला माणसं गावातली म्हणायची की तुझी बायको अशी वागती, तुझी बायको त्या मनोजसोबत आहे, असं तसं. पण ह्याचा काही विश्वास नव्हता, ह्याचा पूर्णच आपल्या प्रेमावर विश्वास होता. त्याने खूप 6 वर्षाचा त्यांचा संसार होता, त्यात खूप त्यांनी जीवाचं रान करून बघा परपंच सांभाळलेला होता. त्याला वाटायचं हे सगळं खोटं बोलते ती, माझा माझ्या अश्विनी पूर्ण विश्वास आहे. आणि नंतर अश्विनी आणि मनोज सापडली बघा पोलिसांना.
यांनी कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांना सापडल्यावर त्या चंद्रशेखरला बी बोलवून घेतलं पोलीस स्टेशनला. बोलवल्यानंतर पोलिसांसमोर आणि चंद्रशेखरसमोर तिनं अशी कबुली दिली की मला माझ्या नवऱ्यासोबत राहायचं नाही आहे, माझं प्रेम आहे मनोजवर आणि मी मनोजशीच लग्न करणार आहे आणि मी मनोजसोबतच राहणार आहे. हे ऐकल्यानंतर चंद्रशेखरच्या पायाखालची जमीन बघा अक्षरशः हादरली. हादरल्यानंतर तो घरी आला. घरी आल्यानंतर तो विचार करत बसला आणि खूप विचार केल्यानंतर त्यांनी शेतात जाऊन लिंबाच्या झाडाला गळफास घेतला. गळफास घेतला आणि अत्यंत वाईट अशी दुःखद घटना घडली, कारण चंद्रशेखर ह्या जगातून निघून गेला फक्त बाईनं धोका दिल्यामुळं. तर पुन्हा काय झालं, पोलिसांनी चंद्रशेखर आईवडील नव्हते पण त्याला नातेवाईक होते बघा, त्याला मावशी मामा होतं. त्यांनी या अश्विनीवर आणि त्या मनोजवर आणि त्या मनीषावर तिघांवरही गुन्हा दाखल केला की ह्यांनीच मुलाला चंद्रशेखरला आत्महत्या करण्यासाठी कारणीभूत आहेत म्हणून केलं. पोलिसांनी तिघांनाही पकडून नेलं आणि आता त्यांच्यावर <clears throat> केस चालू आहे, खटला चालू आहे त्यांना जेलमध्ये. तिन्ही जेलमध्ये आहेत बघा. अजून त्यांना काय शिक्षा लागली ती माहिती नाही, शिक्षा लागलच. पण एका बाईमुळे हिला काय कमी नव्हतं, म्हणे ह्याला अश्विनीला काहीच कमी नवरा करत नव्हता. खायला प्यायला प्रेम करायचा, शारीरिक सुख द्यायचा, मग हिला काय गरज पडली बाहेर जायची? तर अशा बाया बघा वाकडं पाऊल टाकते त्या, फकाळते त्या, आणि ह्याचा परिणाम चांगला मुलाने आपला प्राण दिलं. चंद्रशेखरचं पण खूप चुकलं बघा. चंद्रशेखरनी जीव न देता त्या अश्विनीसोबत घटस्फोट घेऊन आपलं दुसरी एखादी बायको करून दुसरी पत्नी हुडकून चांगली तिच्यासोबत संसार करायचा असतो. आज फास जर घेतला आणि त्याचा जीव जरी गमावला तर ही काय अश्विनी काय सुधारणार आहे का? <clears throat> त्यामुळे अशा निर्लज्ज नालायक बाईसोबत घटस्फोट घेऊन त्याने आपलं दुसरं वैवाहिक जीवन सुरू करायचं असतं. खूप वाईट झालं चंद्रशेखरसोबत. आणि आता ह्या अनैतिक संबंधाबद्दल आपण बोलूया. अनैतिक संबंध देवानी साता जन्माची म्हणते ती गाठ बांधली आपल्या, साता जन्माची जन्मगाठ बांधली नवरा आणि बायकोची. काय अडचणी येते त्या, काय भांडणं होते ती, काय एकमेकांच्या जीवनात खूप अडचणी येते त्या, त्या दोघांनी एकत्र मिळून त्याला सामोरं जायचं असतं. सगळं चांगलं चालू असताना एखादा पुन्हा चांगला दिसला किंवा चांगला आला हसला, त्याचं काय जाणार नाही, तो तो वाटच बघून असतो की बाई कधी जाळ्यात फसती. पण बाईच्या बी हातात खूप असतंय बघा. अश्विनीनं असं वाईट न वागता चंद्रशेखरची साथ दिली असती, त्या मनीषासोबत दोस्ती तिनं बंद केली असती, मनोजसोबत जर नसती चिकटली, प्रेम केलं नसतं तर हा सगळं घडलंच नसतं. आता चंद्रशेखर मरून गेला, अश्विनी, मनीषा आणि मनोज तिन्ही जेलमध्ये गेली. ती काय मनोज आणि अश्विनीला एकत्र ठेवणार आहेत का जेलमध्ये? नाही, तसं नसतं, वेगवेगळं जेल असतं. हिचं बी आयुष्य जन्माचं गेलं. ते लहान मुलगा अनाथ झाला बघा. जसा चंद्रशेखर लहानपणी अनाथ होता, तसं वडील वारल्यामुळं आणि आई जेलमध्ये गेल्यामुळं तो लहान मुलगा 3 वर्षाचा अनाथ झाला. तर एवढं सगळं एका बाईमुळं झालं आणि बाईच्या वाईट संगतीमुळं झालं. तर माझी एकच इच्छा आहे की एकच अपेक्षा आहे की जरी तुमच्या जीवनात किंवा नवरा बायको ते एखादं जर वाईट वागायला लागलं तर त्याला मारण्यापेक्षा किंवा आपण स्वतः मारण्यापेक्षा घटस्फोट घ्यावा आणि आपला दुसरा ज्याला जोडीदार हुडकावा. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करायला हरकत नाही. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.